दत्तवाडात अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराबद्दल नराधमास कडक कारवाई करा, महिलांचा तीव्र प्रतिक्रिया. दत्तवाड येथील चर्मकार दलित समाजातील अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंगाचा प्रयत्न केल्याने व पीडित मुलीच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिल्याने येथील चर्मकार समाजातील महिला वर्ग व मुस्लिम समाजातील महिला आणि दत्तवाडमधील सकल हिंदू समाजाच्या वतीनं सरपंच चंद्रकांत कांबळे, उपसरपंच संजय पाटील, माजी तंटामुक्त अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश पाटील व पोलीस पाटील संजय पाटील यांच्याकडे निवेदनपत्र देऊन जाहीर निषेध करण्यात आला.
या निवेदनाद्वारे पीडित मुलीवर झालेला अत्याचार होऊन 7 दिवस झाले, अद्याप याबद्दल गावात जास्त वाच्यता नव्हती, तरी झालेल्या अत्याचाराबद्दल त्याच्यावर त्वरित कारवाई सुद्धा झाली नाही. पण त्या नराधमास उद्यापर्यंत जामीन मुक्तता करण्यात येत असल्याने त्यासाठी चर्मकार समाजातील व मुस्लिम समाजातील सर्व महिला व पुरुषांनी एकत्र येऊन त्या अल्पवयीन मुलीवर व सर्व समाजातील अनेक महिला व मुलीवर यापुढे अशा अपकृत्य अत्याचार होऊ नये यासाठी प्रत्येकाने योग्य तो संरक्षण मिळावं यासाठी उद्या गावबंद ठेवून निषेध पाळण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आलं. यावेळी लाला मांजरेकर, नूर काले, माजी तंटामुक्त अध्यक्ष बाळासो कोकणे, बाबुराव पोवार, प्रमोद पाटील, सामाजिक कार्यकर्ते अर्जुन धुमाळे, भिकाजी धुमाळे, कुमार धुमाळे, अमित माने, दादा धुमाळे व योगेश धुमाळे आदी कार्यकर्त्यांसह गावातील अनेक नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.